Krishna नदीची पाणी पातळी वाढती आहे, पोहायला जाऊ नका, प्रशासनाकडून आवाहन, पोलिसांचा बंदोबस्त तैनात. गेल्या 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे कृष्णेच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. आज दुपारी कृष्णा नदीची पातळी 26 फुटांवर पोहोचली आहे. त्यामुळे पोहणाऱ्यांची संख्या आणि गर्दी देखील वाढत आहे. पाण्याला ओढ असल्यामुळे महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. आज सकाळी पोहायला गेलेल्या तरुणांना पोलिसांनी अडवले. दरम्यान पाणी पातळी वाढते, पोहायला जाऊ नका, धोका पत्करू नका असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी केलं आहे. सांगलीत गेल्या 3 दिवसांपासून पावसाचा मुक्काम आहे. धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस असल्याने पाणी पातळी झपाट्यानं वाढत आहे. काल आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी 18 फुटांवर होती. रात्री पाणी 26 फुटांवर पोहोचलं आहे. झपाट्याने पाणी पातळीत वाढ होत आहे. एका बाजूला प्रशासनाकडून खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहेत, तर सकाळी नदीत उड्या घेणाऱ्या तरुणाईची प्रशासनाला डोकेदुखी झाली आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. आज सकाळी पुलावरून उड्या घेणाऱ्या तरुणांना पोलिसांनी अटकाव केला. त्यानंतर महापालिकेचे आयुक्त गुप्ता यांनी आवाहन केलं. पाण्याला ओढ असल्याने तरुणाईने कोणताही धोका पत्करू नये. काही दिवसांपूर्वी पोहायला येत असताना सुद्धा एक तरुण वाहून गेलाय, तेव्हा खबरदारी बाळगावी असे आवाहन केले जात आहे. दरम्यान सरकारी घाटाचा परिसर निसरडा झाला आहे. पाणी पातळी पाहण्यासाठी गेलेल्या नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, तसेच लहान मुलांना पाण्याजवळ नेऊ नये असे आवाहन देखील करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाकडून आजपासून तातडीनं बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोहायला जाणाऱ्यांना अटकाव केला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.